चला कढीपत्ता घेऊन आले हो. भडंग टाकायचा आहे, पोहे करायचे, लाया लावायचे, सोबत घेऊन जायला आणि घरात खायला. काय काय घेतलंय खायला दाखवते काय. हां, इथं ही फोडणी करायला ठेवली आहे. इथं ही भडंगसाठी फोडणी आणि ही पोह्यासाठी फोडणी. आता मी यामध्ये कढीपत्ता टाकला, शेंगदाणे टाकले. भडंगला जरा शेंगदाणे जास्तच पाहिजेत नाही का. पुन्हा गॅस लावला. शेंगदाण्यासाठी जरासं इकडे सुद्धा, आता इकडे काय मला कढीपत्ता नको आहे, इकडे मला फक्त शेंगदाणे हवेत. तर आता आपण हे शेंगदाणे टाकणार आहोत. भाजायचं कुठं तर गडबडीच्या वेळेला. खूप सारे शेंगदाणे टाकलेले आहेत. आता बंद करून टाकते. हाही गॅस बंद करते कारण दोन्हीही तडतड वाजायला लागलेला आहे. हिंग, हिंग, हळद, हळद जरा माझी भरपूरच असते हळद. चला गार होऊ दे आता. थोडंसं तेल आपण काढून ठेवलेलं आहे फोडणी लाह्या करण्यास, लाह्या लावण्यासाठी, ज्वारीच्या लाह्या. आणि आता आपण हा संपूर्ण, हे आमच्याकडे स्वच्छच मिळतात त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. गॅस बंदच आहे. आता एकदा सगळं मिक्स करून घेऊ. इकडे शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहे. मल्टीटास्किंग. या माझ्याकडे लाया आहेत आणि आता भडंगला झालेलं आहे तेल जास्ती, त्यामुळे आता ह्याच्यातच लाह्या टाकून देते. तेल जास्त झालं मग काय करायचं, नाहीतरी काय सोबतच न्यायचं आहे मला हे. तेलच जास्त झालं, गडबड गडबड झाली. एवढं तेल काढून सुद्धा असं होतंच ते काही वेळेला. इकडं हे जळायचं कुठेतरी, गडबड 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 गडबड. इथं हे तेल गार करायला ठेवलेलं आहे. हे गॅस चालू आहे इकडचा आणि हा गॅस बंद आहे. हां, छान झालं हे आता.
आता ह्याला मसाला, तिखट बाकी सगळं घालूया. याला प्रथम थोडंसं मीठ घालू. मीठ काही जास्त लागत नाही भडंगला, त्यामुळं प्रथम मीठ आणि त्यानंतर तिखट चवीला, जास्त नको कारण प्रवासात जायचं आहे. थोडीशी हळद रंगाला, बस मस्त. आणि एक पदार्थ घालणार आहे. आधी हे फिरवून घेऊ आणि मग तो पदार्थ घालू. तुम्हाला माहिती आहे मी कुठला पदार्थ घालते ते, कारण मी नेहमी दाखवत असते हे. पोहे लावणे, चुरमुरे लावणे हे नेहमीच आपण बघत असतो. तर हे आता मस्तपैकी फिरवून घेते, जरा गरम करून घेते गॅस लावून, म्हणजे छान कुरकुरीत होईल. हां, तेल सगळं खाल्लं लायांनी. किती काढलं तरी ते भडंगाचं तेल काही वेळेला जास्त होतं, पण कंटा एकदम काही टेन्शन घ्यायचं नाही. जास्त झालं तर सरळ डाळीचं पीठ लावा किंवा मेथकूट लावा, मस्त लागतं, चव पण छान लागते. भडंग बंद केलं, कारण जरा जरी जळला चिरमुरा तर एकदम खराब लागतो, त्यामुळे आता आपण बंद केलेला आहे गॅस. आणि आता मेथकूट टाकू त्याच्यात. आता हे गॅसवरनं उतरवूया, कारण नाहीतर ते जळून जाईल. इकडं शेंगदाणे हे पण जळता कामा नये. जरासं प्रवासात शेंगदाणे चुरमुरे खायला बरं वाटतं ना, एक दोन दोन तेवढेच तोंडात टाकायला. हे मस्तपैकी पोहे लावले, पातळ पोहे फोडणीचे. इथे आपला भडंग तयार झाला आणि इथं शेंगदाणे भाजून झाले, घरी ठेवायला आणि न्यायला. तर अशा पद्धतीने मी काय काय नेणार आहे दाखवते. या ठिकाणी मी बिस्किटं घेतलेली आहेत अशी खायला. रोज सकाळी उठल्या उठल्या एक बिस्किट लागतं मला चहाबरोबर खायला. तेही आल्याच्या वड्या मैत्रिणींना पाठवलेल्या आहेत सोबत न्यायला. चकली घेतलेली आहे. इथे दहाच लाडू मिळाले तर दहा लाडू घेतलेत. इथे पेढे घेतलेले आहेत मी सोबत.
आणि या ठिकाणी प्लेट्स, चमचे, एक ग्लास, एक असा कप असं घेतलेलं आहे सोबत. तसंच दोन बादल्या, एक जग असं सुद्धा मी घेतलेलं आहे सोबत न्यायला. दहा वेळा बॅगा उघडल्या, दहा वेळा बंद केल्या.